नवापूर नगरपरिषदेच्या प्रभाग रचनेवर नागरिकांचा आक्षेप. 6 आणि 7 नंबरच्या प्रभागातील रहिवाशांच्या हरकती, कारवाई न झाल्यास कायदेशीर मार्गाचा इशारा. नवापूर नगर परिषदेने जाहीर केलेल्या प्रारूप प्रभाग रचनेविरोधात 6 व 7 क्रमांकाच्या प्रभागातील नागरिक आक्रमक झाले आहेत. या प्रभागातील रहिवाशांनी एकत्र येऊन नगर परिषदेत 3 हरकती दाखल केल्या असून जिल्हाधिकाऱ्यांनी यावर ठोस कारवाई करून रचना दुरुस्त करावी अशी मागणी करण्यात आली आहे. नगर परिषदेकडून 18 ऑगस्ट रोजी प्रारूप प्रभाग रचना जाहीर करण्यात आली होती. हरकती दाखल करण्याची अंतिम मुदत 31 ऑगस्ट होती. त्याआधीच 29 ऑगस्ट रोजी नागरिकांनी लेखी आक्षेप नोंदवलेत. नागरिकांच्या म्हणण्यानुसार रचनेदरम्यान अनेक कुटुंबांना दोन वेगवेगळ्या प्रभागांमध्ये विभागले गेले आहे. एवढेच नव्हे तर मागील निवडणुकीत देखील दोन गल्ल्यांना जोडणारे रस्ते वेगवेगळ्या प्रभागात टाकल्याने विकास कामांमध्ये मोठा अडथळा आला होता. त्याच चुका पुन्हा केल्याने रहिवाशांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. या रचनेमुळे नागरिकांना दैनंदिन कामकाज व नागरी सुविधांच्या अंमलबजावणीत अडचणी येत आहेत. नागरिकांना सोयीस्कर व न्याय अशी प्रभाग रचना होणे आवश्यक आहे. जर याकडे प्रशासनाने लक्ष दिले नाही तर आम्ही न्यायालयीन लढा उभारू, असा इशाराही नागरिकांनी दिला आहे. प्रभाग 6 व 7 मधील या वादामुळे नगर परिषद प्रशासन आणि नागरिकांमध्ये तणाव वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
प्रकार से शासन ने प्रभाग क्रमांक 6 और 7 की रचना की है, वो हमें बिल्कुल भी मंजूर नहीं है, क्योंकि उन्होंने अवधूतवाड़ी और शीतल सोसाइटी, ये जो दो भाग है, इसके अंदर तीन गली के अंदर 6 और 7 में बांट दिया है। जैसे एक गली के अंदर दो वार्ड उन्होंने किया है। जिस तरीके से आगे पिछले बार भी अपने काम नहीं हुए, आगे भी वही परिस्थिति रहने वाली है। इस वजह से हमें यह प्रभाग रचना मंजूर नहीं है। शासन इस पर निर्णय लेवे और प्रभाग रचना सर्कल के हिसाब से व्यवस्थित प्रमाणे करे, ये हमारी विनंती है।
શાસને જે વોર્ડ રચના કરી છે તે અમને માન્ય નથી. પ્રભાગ નંબર 6 અને પ્રભાગ નંબર 7 એમ અમારા વોર્ડને બે જગ્યાએ વહેંચી દેવામાં આવ્યો છે. મારા બે ઘર છે, એક ઘર પ્રભાગ નંબર 7માં ગયો અને એક ઘર પ્રભાગ નંબર 6માં છે. તો વચમાંના જે ગવર્મેન્ટ કામ કરવા, શાસન જે કામ કરવાનું હોય તે બરોબર થતા નથી. નગરસેવકો એમ કહે કે આ મારા વોર્ડમાં છે ને પેલો કે મારા વોર્ડમાં નથી, એટલે અમારા આ કામ થતા નથી. તો શાસનને એક વિનંતી છે કે જે જૂનું હતું એ પ્રમાણે અમારી દરખાસ્ત છે કે માન્ય કરે.